दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार फुलेवाद साप्ताहिक फुलेवाद न्यूज चोवीसचे संपादक जनसेवक गोरगरिबांचे कैवारी अशोक ढोणे यांना दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची जाहीर पाठिंबा. यावेळी अक्कलकोट तालुका माजी तालुकाध्यक्ष राजशेखर बिराजदार, विधानसभा संपर्क प्रमुख शिवानंद गाडेकर, अक्कलकोट शहर अध्यक्ष विनोद मडिखंबे, अक्कलकोट विधानसभा कार्याध्यक्ष चिदानंद खट्टे, दक्षिण सोलापूर तालुका युवा अध्यक्ष राज घोडके, अक्कलकोट तालुका अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष सैपन जमादार, अक्कलकोट महिला आघाडी शहराध्यक्ष मंजुश्री धरणे, जयश्री जडगे, मॅडम पाटील, वंदना जडगे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
मंजुश्री राजू धरणे, मी अक्कलकोटवरून आले. ढोणे साहेबाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलो.
सोलापूर जिल्ह्यात दक्षिण तालुका दोनशे एक्कावन्न विधानसभा तारखेला अशोक ज्योतिबा ढोणे यांनी दक्षिणमध्ये फॉर्म भरलेला आहे. ते अशोक ढोणे साहेबांना आपलं टीम सगट त्यांना आपला पाठिंबा आहे.
नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे. मी गेल्या सत्तावीस वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये काम करतो. माझं सामाजिक चळवळीचं काम सोलापूर जिल्ह्यात पूर्णपणे आहे. त्यासाठी मी दोनशे एकावन्न दक्षिण विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि मी माझं जो चिन्ह आहे ऊस शेतकरी आणि माझा प्रचार चालू आहे. त्या प्रचाराच्या निमित्ताने माझे पूर्ण अक्कलकोट तालुक्याची टीम आहे, महिला आघाडी असेल, तालुक्यातील सर्व युवा आघाडी असेल, फादर बॉडी असेल आणि अल्पसंख्याक असेल, त्या सर्व माझ्या जे कार्यकर्त्यांनी, जे माझे खांदे समर्थक आहेत, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत अक्कलकोट तालुक्यातले, ते आज खरोखरच सोलापुरात या ठिकाणी येऊन मला दक्षिण तालुक्यातील लढण्यासाठी त्यांनी मला पाठिंबा दिला. ते स्वतः मला प्रचारासाठी आम्ही साहेब आठ दहा दिवस तुमच्याकडे येतोय हे सर्व सांगण्यासाठी आणि तुम्ही लढा, तुम्ही चांगले कार्यकर्ते आहात, अशा पद्धतीने मला पाठिंबा दर्शवलं. त्यांनी इथं येऊन मला भावी माझ्या वाटचालीस त्यांनी सर्वांनी शुभेच्छा दिले. मी त्यांचा सर्वांचा, महिला आघाडी असू द्या, सर्व फादर बॉडी युवा आघाडी असू द्या, दोनशे पन्नास अक्कलकोट तालुक्यातील जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते मला पाठिंबा दिल्याबद्दल, मला समर्थन केल्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचा आभारी आहे. असंच एक प्रामाणिक कार्यकर्त्याच्या पाठीमागं सदैव एक चांगले व्यक्तिमत्व असलेल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं ही सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी पाठिंबा दर्शवली, त्यामुळं परत एकदा त्यांचा आभार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.